कला आपल्या आईच्या घरी येते. दाराशी आल्यानंतर अद्वैत तिच्याबरोबर जे काही वागलेलं आहे ते सर्व क्षण तिला आठवतात. सारखं सारखं तेच तेच आठवतं की अद्वैत म्हटलेला असतो, दोन व्यक्तींमध्ये नातं टिकवण्यासाठी त्यांच्यातील साम्य आणि त्यांच्यातील फरक या सर्व गोष्टींचा विचार करायला हवा आणि तो साम्य आणि फरक आपल्याला करणं खूप गरजेचं आहे. कधी कसे कपडे वगैरे घालून अद्वैत चांदेकर होता येत नाही, त्याच्यासाठी बुद्धीच असायला हवी लागते आणि ती बुद्धी तू गहाण टाकली आहे. याचा आता कलाला खूप वाईट वाटत असतं. कला या सर्व गोष्टींचा विचार करून अंबाबाईला म्हणते की देवी अंबाबाई, अगं तुझ्या मनात नेमकं काय आहे या दोन दोन लग्नगाठी बांधताना? अगं आई, तू जर माझी अशा माणसाची गाठ बांधलेली आहे मग आमची जोडी ही जुळण्यामागे नक्कीच तुझ्या मनात काहीतरी असं होतं. हे सगळं त्याला पटवून देणं हे फक्त त्याला अवघड नाही तर अशक्य आहे. खरं सांगायला गेलं की त्याने जे काही नातं आहे ते नातं मी अगदी मनापासून टिकवण्याचा प्रयत्न करते आहे. आत्तापर्यंत त्यासाठी मी प्रयत्नसुद्धा खूप केले, परंतु त्याला समजेपर्यंत खूप उशीर व्हायला नको. या सर्व गोष्टींचा विचार करत कला आतमध्ये येते. आत आल्यानंतर ती संगीताला मागून येऊन मिठी मारते. तेव्हा संगीता हसून विचारते की काय झालं अगं माझी वटसावित्री अगदी शांतपणे गनिमी काव्याने का नाही आली, नेहमी कशी दवंडी पिटतच येते. तेव्हा कला ही रडत असते. संगीताला अगदी पाठीमागून चिकटलेले असते. तेव्हा कला घाईने डोळ्यातील पाणी पुसते आणि संगीता जवळ घेते. विचारते, काय गं कला, काय उगाचच गालाच्या शिरा ताणून खोटं खोटं हसण्याचा प्रयत्न करू नको, मला कळालं. कला अगदी बाळा काय झालं? तेव्हा कला म्हणते की अगं आई कुठे काय, काहीच नाही, काहीतरी झालेलं असतं म्हणून येते असं नाही आहे. अगं आई बाहेर ऊन बघ ना किती ऊन आहे, थांब मी माझ्या बाळाला पाणी घेऊन येते. लिंबाचं हे सरबतसुद्धा करून ठेवलं आहे, त्याचं मी सरबत तुझ्यासाठी घेऊन येते म्हणून संगीता आतमध्ये जाते. परंतु कला विचारच करत असते. अद्वैतचं जे काही बोलणं आहे तिच्या मनाला खूप लागलेलं असतं. तिला सारखं सारखं तेच आठवत असतं, डोळ्यासमोर येत असतं, तिच्या मनात अद्वैतच असतो. तिला तोंडावर म्हणालेला असतो की जी अक्कल आहे ना ती तुझ्याकडे नाही आहे, ती तू गहाण टाकली आहे. ह्या विचारात ती आला असते. संगीता सरबत घेऊन येते. कलाला म्हणते हे घे. कला आता विचारातून बाहेर येते, सरबत पिऊ लागते. आईला म्हणते की खरंच जगात भारी आहे खरंच. तेव्हा संगीता तिला हाताला धरून शांतपणे सोफ्यावर बसवते. तेव्हा इतक्या दिवसातून आपली कला घरी आलेली असते म्हणून संगीता अगदी विचारपूस करते, जावई बापू कसे आहेत? ती म्हणते ठीक आहेत, ऑफिसला गेलेला आहे. संगीता विचारते बरं मग कला त्यांना सांडग्या मिरच्या आवडतात का? कला नाराज होऊन म्हणते की मला काय माहिती. संगीता म्हणते की अगं काय माहिती म्हणजे असं का म्हणते आई, एक वर्ष झालं ना लग्नाला तुमच्या संसाराला, नवऱ्याच्या आवडीनिवडी तुला माहिती असायला नको. कला नाराज होऊन म्हणते आई तू मला मुद्दाम चांदेकरविषयी विचारते ना, सांगते. संगीता म्हणते की कला हे बघ, जो काही चेहरा आहे ना तो पडलेला आहे, तुझ्या आईला समजतो. हे बघ कसे आहे की जावई बापू जरी इतका कसंही असला तरी तुझ्या मनामध्ये विचार आला तरीसुद्धा तो पूर्णपणे तुझ्या चेहऱ्यावर उमटतो. तेव्हा कला सर्व काही आईला सांगायचं ठरवते. संगीता म्हणते की आई हे बघ, चांदेकरला असं वाटते की आमच्या नात्यामध्ये साम्य आणि फरकच जास्त आहे, म्हणजे दोघांमध्ये नातं ठेवण्यातच काही अर्थ नाही आहे. साम्य कमी असेल, फरक जास्त असेल तर हे नातं टिकवण्यात काही अर्थ आहे असं त्याला वाटत आहे. हे ऐकल्यानंतर संगीताला धक्का बसतो. म्हणते जावई बापू कसा विचार करतात. संगीता कलाला म्हणते की अगं हे काय नवीन आहे आता, जावई बापू हे कधी बोलले नाही. कला म्हणते कुणास ठाऊक, हल्ली मात्र त्याने हे खूळ डोक्यात घेतलेलं आहे. संगीता म्हणते की बाळ कला, अगं तू समजाव, संसारात जर एकाने सांडलं तर दुसऱ्याने आवरायचं असतं, एकाने हरलं तर दुसऱ्याने शोधायचं असतं. हे बघ, कोणीही एका हाताने तलवार धरून राहतं का? एकाने तलवार बनावी लागते, दुसऱ्याने ढाल हाती घ्यावी लागते. आता कलाला आईचंही म्हणणं पटत असतं, ती लगेच आईच्या मिठीत येते. संगीताला म्हणते की अगं आई खरंच किती छान सांगते गं तू, मनाला पटेल असं बोलतेस तू. या सगळ्यांना सर्व गोष्टी मला पटत आहेत, परंतु चांदेकरला मी कसं पटवून देणार आहे बरं? तिकडे तो तर तराजू घेऊन बसलेला असतो. संगीता म्हणते की मी बोलू का? तेव्हा कला म्हणते नको नको. एक असं कला आणि संगीता या दोघींमध्ये संभाषण झालेलं आपल्याला पाहायला भेटत आहे. संगीताने माहेरी आलेल्या कलाला खूप छान अशा शब्दामध्ये समजवल्यामुळे कलाला थोडा आधार मिळालेला असतो.